काल रात्री अज्ञात माणसांनी येऊन माझ्या साधारणतः 2 गुंठे डोंगळ्याचं नुकसान केलंय आणि अतिशय निंदनीय घटना या ठिकाणी आहे.
अरे घडेले भाऊ, घडेले.
कळस खुर्द गावात मी निलेश सुभाष वाकचौरे येथील शेतकरी असून आमचे साधारणतः 2 गुंठे डोंगळे होते. या डोंगळ्यांचं नुकसान केलं. साधारण 30 ते 40 हजार रुपयाचं बियाणे या ठिकाणी झालं असतं आणि यावर्षी योगायोगानं डोंगळ्यासाठी वातावरण पण खूप चांगलं होतं, परंतु वाईट प्रवृत्तीच्या लोकांना हे दिसलं नाही का कोणाचं वाईट केल्याने आपलं पण चांगलं होत नाही, अशा दृष्टीने कुणीतरी माझ्यावालं येऊन हाटीवादाने या ठिकाणी नुकसान केलेलं आहे. आणि अतिशय म्हणजे अशी घटना कोणाच्या बाबतीत होऊ नये अशीच मी ईश्वराकडे प्रार्थना करतो. काल रात्री अज्ञात माणसांनी येऊन माझ्या साधारणतः 2 गुंठे डोंगळ्याचं नुकसान केलंय आणि अतिशय निंदनीय घटना या ठिकाणी आहे.
अरे घडेले भाऊ, घडेले.
कळस खुर्द गावात मी निलेश सुभाष वाकचौरे येथील शेतकरी असून आमचे साधारणतः 2 गुंठे डोंगळे होते. या डोंगळ्यांचं नुकसान केलं. साधारण 30 ते 40 हजार रुपयाचं बियाणे या ठिकाणी झालं असतं आणि यावर्षी योगायोगानं डोंगळ्यासाठी वातावरण पण खूप चांगलं होतं, परंतु वाईट प्रवृत्तीच्या लोकांना हे दिसलं नाही का कोणाचं वाईट केल्याने आपलं पण चांगलं होत नाही, अशा दृष्टीने कुणीतरी माझ्यावालं येऊन हाटीवादाने या ठिकाणी नुकसान केलेलं आहे. आणि अतिशय म्हणजे अशी घटना कोणाच्या बाबतीत होऊ नये अशीच मी ईश्वराकडे प्रार्थना करतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे, महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.